रेल्वेच्या पुणे विभागातील 10 स्थानकांचा समावेश अमृत भारत स्थानक योजनेत करण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी सोमवार दिनांक 26 रोजी ऑनलाईन प्रारंभ करणार आहेत. मध्य रेल्वेच्या एकूण 36 स्थानकांचा या योजनेत समावेश आहे. देशातील 554 पाळनाकातील कामांचा एकाचवेळी शुभारंभ यावेळी होणार आहे. तब्बल 1500 उड्डाणपूल, भुयारी रस्ते यांचा या प्रकल्पात समावेश आहे. रेल्वेने अमृत भारत स्थानक योजनेतून अत्याधुनिकीकरणासाठी देशातील 1309 स्थानकांची निवड यासाठी केली आहे. यंदाच्या केंद्रीय अंदाजपत्रकात या कामासाठी महाराष्ट्राला 15,554 कोटी रुपयांचा निधी मिळाला आहे. पुणे विभागात देहूरोड, चिंचवड, हडपसर, उरळी, केडगाव, बारामती, वाठार, कराड आणि सांगली या स्थानकांचा कायापालट आणि पुनर्विकास केला जाणार आहे. ठिकठिकाणी 25 उड्डाणपूल उभारले जाणार आहेत. या सर्व कामांचा शुभारंभ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभहस्ते ऑनलाईन पद्धतीने होणार आहे.